स्वामी लीला. अक्कलकोट संस्थानातील मानकरी सरदार तात्या भोसले यांचे मन संस्थानातून संसारातून विटले. तेव्हा ते स्वामी समर्थांच्या चरणी राहून त्यांची भक्तिभावे सेवा करू लागले. एकदा ते स्वामी समर्थांजवळ बसले असता ते तात्या भोसले यांना म्हणाले, तुझ्या नावाची चिठ्ठी आली आहे. तेव्हा तात्या भोसले यांनी स्वामी समर्थांना प्रार्थना केली की मला अजून आपली सेवा करावयाची आहे. तात्या भोसले यांनी त्या यमदूताला पाहिले, ते घाबरले. आपल्या भक्ताची तळमळ पाहून स्वामी समर्थांनी यमदूताला सांगितले की हा माझा भक्त आहे, याला स्पर्श करू नकोस, त्या पलीकडच्या बैलाला घेऊन जा. त्या बैलाचे प्राण गेले व तो जमिनीवर कोसळला. मनोभावे केलेल्या स्वामींच्या सेवेत कधीच अडथळा येत नाही. स्वामी सदैव आपल्या पाठीशी असतात, म्हणून तर ते म्हणतात, भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ.